Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहायची. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर भोगी आहे, संक्रांत आलेली आहे आपली पंधरा जानेवारीला आणि चौदा तारखेला भोगी आपण साजरी करत असतो. तर तीन दिवस आपला सण चालतो, जो भोगी असतो, संक्रांत असते आणि किंक्रांत असते. तर भोगीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. संक्रांतीला आपण काय करावं आणि कोणती पूजा आवश्यक आहे तो मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्कीच सगळ्यांनी बघा, म्हणजे आपल्याला कळेल आवश्यक पूजा कोणती आहे संक्रांतीच्या दिवसाची. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भोगी जी असते ती कशी केली जाते. तर भोगी जर म्हटलं तर भोग भोग जो असतो बघा दोन प्रकारे असतो. भोग म्हणजे काय, जो देवाला नैवेद्य देत असतो आपण त्याला पण भोग बोललं जातं नैवेद्याला. आणि भोग म्हणजे काय, तर आपले जे कर्म असतात त्याचे जो भोग भोगत असतो तो एक भोग. तर या प्रकारे दोन भागांमध्ये विभाजन होत असतं या शब्दाचं. आणि त्याप्रमाणेच आपल्याला त्या दिवशी काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगेल. त्या दिवशी आपल्याला थोडासा उपाय, जी सेवा मी सांगणार आहे, उपाय जरी बोललं तरी चालेल, ते तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला जर अडीअडचणी येत असतील कुठल्याही गोष्टीत, आपल्याला माहिती नसतं, तर आपले भोग जे असतात ते भोगावेच लागतात. आपले कर्म आपल्याला त्याच्यासाठी व्यवस्थित पाहिजेत. म्हणून आपले जर उलटे सुलटे असतील, कुठेतरी चूक होत असेल थोडीफार, तर आपले जे भोग असतात ते कमी व्हायला नक्कीच मदत होते. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की आपल्याला भोगीच्या दिवशी सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी आपल्या घरातल्यांनी आंघोळ करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सफेद तीळ घाला आणि थोडी हळद घालायची. सगळेच आपले मुलं असतील, स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, सगळ्यांनी केसांवरून पाणी घ्यायचं आहे. कारण असं बोललं जातं की डोक्यांवरून किंवा म्हणजे केसांवरून पाणी आपण घेत असलो त्याचं भोग संपत जातं भोगीच्या दिवशी, जो केसांवरून पाणी घेतं. तर तुम्ही केसांवरून सगळ्यांनी पाणी घ्यायचं म्हणजे आंघोळ करायची, उटणे वगैरे लावून आंघोळ करायची आहे. थोडी सफेद तीळ असते ती टाकायची पाण्यामध्ये. हे एक झाल्यानंतर तुम्हाला आंघोळीनंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना हे बघा, आपल्याला दोनच देव दिसत असतात, चंद्रदेव आणि सूर्यदेव. बाकीचे देव जे असतात ते आपण मूर्ती रूपात आपल्या देवघरामध्ये पूजा करत असतो, बरोबर. पण सूर्यदेव आणि चंद्रदेव असे आहेत की आपण त्यांना म्हणजे स्वतः म्हणजे स्पष्टपणे आपल्या डोळ्यांच्या समोर बघत असतो. म्हणून आपल्याला सूर्याला त्या दिवशी अर्घ्य द्यायचे, खूप महत्त्व मानलं जातं सूर्याला अर्घ्य देण्याचं. रोज जर देत असणार तर अतिउत्तम, काही हरकत नाही. पण त्या दिवशी विशेष करून आपले भोग जे असतात ते कमी व्हायला मदत होते, त्याच्यासाठी आपण अर्घ्य देत असताना तर तांब्याचा छोटा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आंघोळीनंतर आणि मग त्या पाण्यामध्ये तुम्हाला चंदन टाकायचं आहे. चंदन नसेल चंदन कुठलंही घेतलं तरीही चालेल, चंदन नसेल तर तुम्ही कुंकू घेतलं अगदी तरीही चालेल. नंतर थोडंसं अक्षदा घ्यायच्या आहेत आपल्याला, ठीक आहे. अक्षदा घ्यायचा, चंदन घ्यायचं, एक फूल टाकायचं पाण्यामध्ये आणि तीळ टाकायचं. या प्रकारे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, सूर्यदेवताला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य आपण रोज दिलं तर अतिउत्तम, पण हे तीन जीव दिवस जे आहेत भोगी, संक्रांत आणि किंक्रांत, या तिघी दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. त्याच्यामुळे असं बोललं जातं, आपण म्हणजे अर्घ्य दिल्यानंतर सूर्यदेवताला जर अर्घ्य दिलं तर आपले भोगीच्या दिवशी तर द्यायचंच आहे, तर आपले भोग जे असतात ते कमी व्हायला मदत होत असते आणि आपल्या अडचणी ज्या असतात ते दूर व्हायला मदत होत असते. तर हे हा छोटासा उपाय आहे, तो नक्कीच तुम्ही सगळ्यांनी करा असं मी सांगेल तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा देवपूजा करणार आहोत, दुसरा उपाय सांगते मी अजून एक, तर आपले भोग संपवावे म्हणून अजून एक मी उपाय सांगणार आहे तुम्हाला. आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणिक हे बिना मिठाचं म्हणजे मीठ टाकायचं नाही, जो दिवा बनवणार आहे त्या कणिक भिजवताना आपण मीठ टाकायचं नाहीये, तो दिवा बनवायचा कणकेचा. तो दिवा एका डिशमध्ये घ्या, देवासमोर आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, लांब वाती घ्या आणि मोहरीचं तेल जे असतं, मोहरीचं तेलच टाकायचं आहे त्याच्यामध्ये, मोहरीचं तेल घालायचं आहे, ते देवासमोर बसायचं. नंतर त्याच्यात काळे तीळ टाकायचे तेलामध्ये, थोडेसे लाल कुंकू टाकायचं आहे किंवा चंदन असेल ना, चंदनही टाकलं किंवा लाल कुंकू टाकला तेलात तरीही चालेल. हा दिवा आपल्याला देवाच्या समोर, देवघरासमोर लावायचा आहे. देवघरासमोर लावल्यानंतर आपल्याला एक मंत्र सांगते मी तुम्हाला. हा मंत्र एकशे आठ वेळा, अकरा वेळा, एक अकरा वेळा, एकवीस वेळा, तुम्हाला जेवढं अवेलेबल होईल तेवढं, किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र बोलायचा आहे. तर मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. हा मंत्र तुम्ही यथाशक्ती बोलू शकतात, अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा. बोलल्यानंतर तो दिवा उचलायचा आहे. तो दिवा आपल्याला सूर्यदेव जिथे आहेत म्हणजे आपल्या गॅलरीत जागा असेल बघा, सूर्यदेवतेला तो दिवा आपण जोपर्यंत म्हणजे तेल संपतं तोपर्यंत आपण तो प्रज्वलित तसाच्या तसा उचलून तिकडे सूर्यदेवासाठी ठेवायचा आहे. या प्रकारे आपण करायचं आहे. नंतर तो मग कणिक वगैरे असेल वाती निर्माल्यात टाकली नंतर चालते, काही हरकत नाही तेल संपल्यानंतर. तर या प्रकारे हा छोटासा उपाय आहे, हा पण तुम्ही करू शकतात. अकरा वेळा जरी मंत्र बोलला तरीही चालेल. तुमचे जे भोग असतात ते कमी व्हायला खूप प्रमाणात मदत होत असते, म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. त्याच्यानंतर तुम्हाला नैवेद्य कोणता द्यायचा आहे, मिक्स भाजी, भोगीची भाजी बोलली जाते सगळ्यांकडे, तर मिक्स भाजी बनवायची, जी भाजी तुम्हाला अवेलेबल होईल बघा. ओले हरभरे असतात, जेही भाजी होईल, गाजर असतो, बऱ्याचशा घेवडा असो, सगळ्या भाज्या मिक्स करायच्या आहेत आणि ती भाजी बनवायची. सुकी बनवा, तुम्हाला सगळ्यांकडे बनवली जाते आपल्याकडे. तर त्याच्यात थोडा तिळाचा कूट घालायचा आहे आणि ती भाजी बनवायची. आणि ती भाजी बनवल्यानंतर आपल्याला बाजरीची भाकर बनवायची. बाजरीच्या भाकरीला थोडे तीळ लावायचे आहेत आणि नंतर हा नैवेद्य देवांना द्यायचा आहे. लक्षपूर्वक ऐका, देवांना एक नैवेद्य द्यायचा आहे. छोट्या चांदक्या बनवायचा, एक गाईला गोग्रास द्यायचाच आहे त्या दिवशी. त्याच्याने पण आपले भोग जे असतात ते कमी होतात, म्हणून तुम्हाला सांगते. तर गाईला पण भाकर घ्या, बाजरीची भाकर, त्याच्यावरती थोडी भाजी टाका, ठीक आहे. मिक्स भाजी जी आपण बनवणार आहे ती भाजी भाकरीच्या वरती ठेवायची आहे आणि थोडा भात बनवायचा, थोडासा भात ठेवायचा आहे. तर देवांना एक नैवेद्य काढायचा, देवांचा नैवेद्य आपण ग्रहण करणार आहोत घरातले. नंतर गाईला एक नैवेद्य काढायचा आहे. सूर्यदेव जे आहेत सूर्यदेवांना आपण एक नैवेद्य ठेवायचा आहे. या प्रकारे आपल्याला नैवेद्य त्या दिवशी ठेवायचे आहेत. बाजरीच्या भाकरीच्या छोट्या चांदक्या केल्यात अगदी तरीही चालेल. आता सूर्याचा जो सूर्यदेवतांचा जो नैवेद्य राहील तो आपण टेरेसवर वगैरे ठेवतो, पक्ष्यांनी खाल्ला अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. तर या प्रकारे आपल्याला पूजा म्हणजे जो नैवेद्य आहे तो द्यायचा आहे भोगीच्या दिवशी. तर या प्रकारे पूजा करायची आहे. अजून एक तुम्हाला सांगेल की भोगीच्या दिवशी भोगीचा जो दिवस असतो त्याच्या दिवशी म्हणजे, अ, आपल्याला पतंग उडवले जातात. बघा, पतंग उडवण्यामागे पण एक म्हणजे वैज्ञानिक कारण आहे. पतंग उडवतो तेव्हा आपली नजर आकाशाकडे जात असते, बरोबर. तर भोगीच्या दिवशी जे काही सूर्यकिरण जे असतात, जो संक्रांतीचा जो कालावधी चालत असतो त्या पिरियडमध्ये पतंग उडवले जातात. त्याचं कारण हेच आहे की पतंग उडवताना आपले जे नजर असते ती सूर्याकडे जात असते आणि ह्या दिवसांमध्ये जर सूर्य देवतेचे जे किरण असतात ते आपल्या डोळ्यांवरती पडले तर आपले डोळे जे असतात ते निरोगी होण्यास मदत असते. काहीतरी जो आजार असेल किंवा डोळ्यांना काहीतरी कमकुवत, काहीतरी कमतरता असेल ती ती भरून निघत असते. तर याचं पण एक वैज्ञानिक कारणही आहे पतंग उडवण्यामागे आणि बरेच ठिकाणी पतंग उडवले जातात. तर असे छोटे छोटे उपाय आहेत जे भोगीच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत. भोगीच्या दिवशी आपण जर हे उपाय केले तर आपले भोग जे असतात, आपले भोग भोगावेच लागतात आपल्याला. जे भोग असतात ते टळतात आणि आपले भोग संप संपतात असं बोललं जातं. संपायला मदत होते, लवकर संपतात जर वाईट भोग असले तर. आपले मागच्या जन्माचे कुठलेही असू दे ते भोग कमी व्हायला मदत होते. म्हणून हे उपाय नक्कीच करा एवढं सांगेल तुम्हाला. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.